नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणि इतर नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. राज्य सरकारचे 4 मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामधील काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अनुदान आहेत आणि इतर नागरिकांसाठी देखील महत्त्वाचे अनुदान आज मध्यरात्रीपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 4 अतिशय महत्त्वाचे निर्णय राज्य सरकारने घेतले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील आताच लाईक करा. तर चला, तुमचा वेळ न घालता आताची सर्वात मोठी बातमी आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, पहिली अपडेट, पाटोदा मंडळासाठी 6 कोटी इतके अनुदान प्राप्त झाले असून सदर शेतकऱ्यांनी मंत्री अनिल पाटील यांचे आभार मानले आहे. ही अपडेट आहे अमळनेर तालुक्यातील जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे. यानंतरची अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजेच की आर्थिकदृष्ट्या दुर्बल, विधवा तसेच निराधार असलेल्या 45,000 लाभार्थ्यांना डिसेंबर 2023 अखेर संजय गांधी योजनेचा आधार मिळाला आहे आणि या लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी यानंतरची अपडेट म्हणजेच की 2022 ते 2023 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी, गारपीट, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड असे मोठे नुकसान झाले होते. नुकसानीसाठी शेतकऱ्यांना सुमारे 637 कोटी 78 लाख रुपयांची मदत या ठिकाणी अनुदान मंजूर करण्यात आले आहे आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आज मध्यरात्रीपर्यंत हे अनुदान जमा होणार आहे. ही अपडेट आहे शिर्डी येथील अहमदनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा मला तुम्ही खाली नक्कीच कमेंट करा. यानंतरची शेवटची अपडेट खूप महत्त्वाची म्हणजेच की गेल्या 2 वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडे आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांचे 400हून अधिक प्रस्ताव अनुदानाअभावी रखडले होते. आता सरकारने 1 कोटी रुपये जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाला दिले आहेत. त्यापैकी 192 प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली असून 158 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक जोडप्याला 15,000 रुपये अनुदान देण्यात आले आहेत. ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे. या व्हिडिओमधील प्रत्येक अपडेट प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आणि इतर नागरिकांसाठी खूप महत्त्वाची. हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे इतर नागरिकांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत तुम्ही नक्कीच शेअर करा.